या अगोदर तुम्ही वीज पडलेल्याचे व्हिडिओ बरेचसे पाहिले असतील, परंतु सध्या सोशल मीडियावरती हैदराबादमधील एक व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये एक तरुण सुदैवाने वाचलेला आहे. अगदी एका सेकंदाच्या फरकाने तो वाचलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. हैदराबादच्या राजेंद्र नगर अट्टापूरमध्ये वीज पडल्याची घटना घडलेली आहे. या संबंधित व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. रात्री रस्त्याच्या मध्येच वीज पडलेली आहे. दरम्यान रस्त्यावरील CCTV कॅमेऱ्याने ही दृश्य कैद केलेली आहेत. काही दिवसांपासून हैदराबाद राज्यात मेघगर्जनासह पावसाच्या सतत धारा चालू आहेत. वीज पडल्याने नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. परिसरात वीज पडल्याने खळबळ उडालेली आहे. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण रस्ता क्रॉस करून येतो, त्यानंतर रस्ता क्रॉस करून सुद्धा जातो. मात्र रस्ता क्रॉस करून जाताना अचानक वीज पडते, परंतु काही सेकंदाच्या अंतरावर तो तरुण पुढे गेल्याने त्याचा जीव वाचतो. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.